तर मित्रांनो, आज मला झोमॅटोची सकाळी सकाळी ऑर्डर पडली. मी नेमकंच जिमवरून आलो आहे. झोमॅटोची ऑर्डर पडली, त्यामुळे जायचं आहे मला स्टेशन रोडकडे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही हा रस्ता बघू शकता. हा रस्ता जातोय स्टेशनकडे. ही माझी चार्जिंगची गाडी आहे. ही समोर स्टेशन रोड आहे. आणि मला जायचं आहे सोनल नगरला. सोनल नगरवरून पार्सल पिकअप करायचं आहे. पार्सल ते कुठं द्यायचं तुम्हाला दाखवतो आणि एका पार्सलच्या मागे किती पैसे निघतात ते पण मी तुम्हाला दाखवतो.
Turn right at Swami Vivekanand Chowk onto Railway Station Road, then turn left onto Nariman Nagar Road.
मित्रांनो, इथून मला नरिमान नगरकडे लेफ्ट घ्यायचं आहे. चालू लेफ्टच्या साईडला.
Turn left onto Nariman Nagar Road.
शॉर्टकट तर नाही आहे, समोरून जाऊ आपण मित्रांनो. इथून एकदम स्ट्रेट जायचं आहे.
In two hundred meters, turn left.
Two hundred meters turn left.
Turn left, then turn right.
मित्रांनो, इथून लेफ्ट घ्यायचं आहे. हे असे कोणत्या ठिकाणी आले मी अशी कोणती हॉटेल आहे मला माहीत नाही.
Turn right, then turn left.
इथून राईट घ्यायचं आहे. समोरून मला वाटतं लेफ्ट घ्यायचं आहे.
Turn left.
हो, लेफ्ट घ्यायचं आहे समोर.
In two hundred meters, turn right.
हे घर आहे, या इथे एक हॉटेल आहे, इथून पार्सल घ्यायचं आहे. तर मित्रांनो, पार्सल घेतलं आहे. आता मी चाललो आहे अंबड चौफुलीकडे. अंबड चौफुलीकडे जायला रस्ता हा हा रस्ता तर तुम्हाला माहीत असेल, सोनल नगर, सोनल नगर, सोनल नगर. घ्यायचं आपल्याला लेफ्ट. हा रस्ता ओळखला असेल मित्रांनो तुम्ही. हम्म? तुम्हाला दाखवतो मी एक ऑर्डरचे किती पैसे भेटतात.
हा उड्डाणपूलचा रस्ता आहे पीती पेट्रोल पंपच्या बाजूचा, तुम्हाला सर्वांना तर लक्षात असेल. अंबड चौफुलीच्या जवळजवळ येत आहे. चला बघूया पुढे. माझ्या ऑर्डरच्या वेळेसच लागत होतो का ट्रॅफिकला पण काय यार. तर चला मग पुढे जाऊया.
तर मित्रांनो, सिग्नल सुटलंय, आपण चाललोय भैया कलेक्टर ऑफिसकडे. सना पिर.
आणि इथं वरती आतमध्ये द्यायचं आहे मित्रांनो पार्सल. पार्सल प्रियंका शिंदे.
आलो आपण प्लॉट नंबर तीनशे एक. तर आज आपलं रनिंग किती झालं आहे आणि पैसे किती भेटतात बघू. ऑर्डर डिलिव्हर, आता पैसे दाखवतील मित्रांनो. बघा, पाच किलोमीटर रनिंगवरती अरे चौवेचाळीस रुपये दिले. बघा भावांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.